मग यांनी काय केलं त्यावेळेस उद्धव साहेबांच्या कालावधीत, आणि काय उद्धव साहेबांच्या कालावधीत गुन्हे दाखल करणे म्हणजे भाजपाल्यासारखंच काम होतं ना.
हम्म. हो.
विरोधी पार्टी तुमच्यावर बी गुन्हा दाखल केला, आणला आणला म्हणजे तुमच्यावर मला मला आठवत होतं, मला आठवतं हे ते आता त्या खासदार झाल्या कंगना राणावत, त्यांचं घर पाडा, हा तो टाइम्स नावचा अर्णब गोस्वामी, तसेच आम्ही बी होतो त्यावेळेस.
आलाच तुम्ही तो मुद्दा आणलाच होता. हो, आता सभागृहातच बोलले ना. हो. हम्म. कंगना राणावत. हम्म. अर्णब गोस्वामी. हम्म.
आमच्यावरती तीस गुन्हे दाखल केले,
ठीक आहे, मी या दोन प्रश्न रिपीट विचारतो कारण ह्याची खूप चर्चा आहे. एक, सुरेश धस यांच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये काहीही खोटं नाही. ओके.
काहीही खोटं नाही,
सुरेश धस यांनी कुठलीही जमीन लाटलेली नाही, बरोबर?
अजिबात नाही. हा हंड्रेड पर्सेंट.
आता मला ती ती डायरी सांगा, कारण मघाशी जे तुम्ही रिव्हिलेशन दिलंय त्याच्यातनं खरं तर व्यक्ती उलगडायला मदत होते.
हां
आणि मी म्हटलं की ही ही मुलाखत ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण पुढे जाऊन मला असं दिसतं आहे की ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री बोलतायत, मगाशी मी सुरेश धस यांच्या मोर्चानंतर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया बघितली, करेक्ट, तर स्वतः ते म्हणाले की याच्यामध्ये कुणीही असला, आणि पुन्हा एका शब्दावर त्यांनी जोर दिला की याच्यामध्ये कोणीही असला तरी आम्ही त्याला सोडणार नाही, बरोबर?
हा प्रेस पाहिली मी, मी पण पाहिली. वाचणार नाही, सोडणार नाही. मी मी Facebook पाहिले सी एम सरांचं.
कर करेक्ट. तुम्ही रोज बोलता का सीएमशी?
नाही असं नाही, मी मी फार छोटा माणूस आहे.
हम्म.
सी एमला बोलायचो आठवड्यातनं एक वेळेस वेळ मिळाली तर नसीब आहे.
हम्म.
आणि कशामुळे त्यांचा वेळ घ्यायचा साहेबांचा, आपण तरी कशाला.
हम्म.
हा आम्ही होतो ना कधी एक दोन हजार एकोणीसला आमचा जनादेश पळवला, आम्ही विरोधी पार्टीत बसलो.
हम्म.
सागर बंगल्यावर दर आठवड्याला दोन तीन दिवस जाऊन गप्पा मारायला आम्हीच होतो.
म्हणजे तुमची चांगली मैत्री आहे त्यांच्यावर.
मैत्री माझ्यावर, माझ्यावर जीव आहे त्यांचा, माझ्यावर जीव आहे, जीव आहे हे मान्यच करावं लागतं.
हां. Devendra Fadnavis यांचा तुमच्यावर जीव आहे. हम्म. आहे ना?
हा मग त्या त्या माणसाने जगवलं साहेब आपल्याला, नाहीतर आमच्यावर हरळ उगाले असते.
हम्म.
त्या माणसाने ज्यावेळेस, आणि हे ज्यावेळेस माझ्यावरती हे आणलं गेलं, अलगड आणली होती अवकापची आणि त्या देवस्थानाची, याच्या वेळेस मला फक्त आणि फक्त दत्त म्हणून माझ्या पाठीमागं जर कोणी उभा राहिला असेल तर ते Devendra Fadnavis.
हम्म. हम्म. हे अवकापची. हम्म. हम्म. आणि अलीकडचे तुमचे मार्गदर्शक Ajit Pawar आहेत.
नाही, माझे मार्गदर्शक अजितदादाचं काय अडचण आहे, अजितदादांबरोबर मी काम केलं ना.
हम्म.